सॅमीनी मला आंब आणला.
ये बघ ये बघ ये बघ ये बघ ये बघ.
ते गोट्या असतात ना खेळायच्या त्या.
हा तो आवाज कमी कर आता, आता भाई आवाज कमी कर. चला आता आम्हाला पाठवले काकूनी लस्सी नाही तर ताक घेऊन या. मॅक भाऊ पण आलेला आहे. आता आम्ही चाललोय कोल्याच्या नाक्यावरती, ताक नाही तर लस्सी घेऊन येतोय.
लस्सी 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 नाही आई डोकरी झाली ना तिला कल्ला ना का मग असा येऊन खावाचा.
लस्सी. हा ब बांधल्या ब बांधल्या सोच रहा है लेकिन
वास येईल डोकरीचा. पिवाचीच कमी आहे.
हो
बाबा
टाकणं आलाय.
चाकणा ऑलरेडी आहे.
तो त्याचे असतात उन्हाचे वार.
हा तो माझा माझा ना होल तुझा माझा.
ठीक आहे, मला समजले तुला.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी सॅमी झोपलेली आहे. तर माझे फॅन आले आहेत, त्यांना आता दाखवतो ना. सॅमी झोपली शेत आमचा. तर मी ब्लॉग चालू केला तर लवकर फॅन आली. आता त्यांना फोटो काढायचा तर दाखवतो. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज बघा, हे माझी फॅन. तुम्ही माझे फॅन आहात का? तर काही बोला. हा जोरान बोला थोडा. मग काही बोला आता ब्लॉग मध्ये घेतला तर काही सांगता का ना, बोला ना मुखाच. बघा लास्टान तिथं माल घडली तोंडान तिने बिचारीनी. अरे का बोल काय, अरे बोला ना काही. किती वेळा बोलू, बोला बोला काही ह का नाही. आवरा भारी ब्लॉग मध्ये घेता काही करता. तुम्हाला फोटो करायचा का? तुम्ही कुठून आल्यास? तुमचं नाव नाव सांग. हा गाव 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 तुमचा गावाचं नाव? हा पिंपलास. तर तुम्हाला फोटो करायचा आहे का? हा
नमस्कार. तर सकाळी रुपांशने ब्लॉग चालू केला होता, तुम्ही बघालच. रुपांशचे फॅन्स आलेले, रुपांशला भेटायला. मी झोपलो होतो आणि रुपांशने मोबाईल घेतला, त्याचा त्यानेच ब्लॉग बनवला. आणि आता रश्मिता सुद्धा आलेली आहे. आता आम्ही चाललो देवाच्या घरी. काकू बोलतो काय रे कुठे तोंड बोलतो काला केलेस? बरं कुठेच नाही, घरानच होतो. तर हो रुपांशला बोलली, तो बोलतो तुमच्या अगरबत्तीचं लास जाऊ का?
मला पण
बोलतो अगरबत्तीचं लास तर बरं नको. तर काल आम्ही डीमार्टला गेलतो, तो ब्लॉग टाकायचा बाकी आहे. आणि अश्विनी जोशीचा शूटचा ब्लॉग सुद्धा आम्ही टाकलेला आहे, तुम्ही बघा जाऊन, खूप भारी कॉमेडी आहे त्याच्यामध्ये.
आणि मागे तुम्हाला दिसतंय का रश्मिता? दिसत दिसतंय ना?
दिसतो ना, दिसतो ना, हा दिसतो.
हा रश्मिता, हा रश्मिता पण आलेली आहे. आणि काकूला चाललो आता मँगो म्हणजे आंबे घेऊन सकाळी सकाळी झाडावरून पाडल्यात. पण किती आहेत रा?
जाम
पिशवी भरून आहेत ना. आता चाललो आंबे घेऊन काकूला. तर चला आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि सपोर्ट करा.
जाम पडले.
आई आई आईची दशा झाली तुझी.
ए ए ए ए तिकडे बघा गाडी घेऊन. अरे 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 कोण आले? अरे पार्सल घेऊन आले भाई.
मटन, चिकन, मुंडी, लिव्हर पेटा, पाया ना पाच भाकरी.
हा बास झाला कामच झाली
आमच्या इकडे तसं भेटतं खानावळमध्ये एक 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 एक.
भाई.
नाही तो तो आगा संचवाला
आगरी खानावर बोलला तर विषय तो.
हा
बाबा एकच नंबर
मग झाली वाटतं कामच आपली.
कामच झालं आपला.
जे बट आली चला बसा.
हे चला बाबा, साईबाबा बी बघते इकडे ना.
वे थांब, बाबाला पहिले तिथून काढा रे भाई.
इथून काढा साईबाबाचा काढा.
साईबाबाचा फोटो काढा तिथून, मग जेवायला बसा.
कुठे ड्रेसिंग विसिंग मारल
बाई तुझेच घर येणार होतो चहा ठेवायला तुला आम्ही. का शपथ आम्ही निघले तुझ्या घरात चहा ठेवायला यायला. बरं याला काय काय मग कालपासून आवर फोन केलं तुला, एक पण आमचा फोन ना उचली.
फोन नाही. काल स्टोरी टाकली ना मोबाईल तो दाखवते तो मी खरंच सांगते, मी नाही असं नाही बी आप
तुम्ही भांडायला लागला का माझ्यावर? का मला वाटलं मी हवा लागली का एका दिवसात याला माझी
हो
नाही बी आपले काही लोकांचा इश्यू नाही, तो माझ्या जोडीला असताना त्यांचा इश्यू
ते साथी इकडे
म्हणजे मी बी येतात, देवा पण येतो त्याच्या.
नाही. नाही आपला म्हणजे युट्यूबर इन्फ्लुएन्सरचा काही सांग.
ओके ओके
दोस्ती.
हा
मी बोललो माझी हवा लागली का एक
हा सा
नाही याच्या इथं घेतलेलंच देत नाही,
दिवसात बरं यायला लागला भांडायला.
हा बेजत बेजत बेजत.
कसा चिडचिड झाली ना आता के सांगतो मग.
हा काय झाला?
अरे यो पण वरती बघलाच ना मी.
बाबा
यो यो बागला आम्ही तिकडे कूलरवर राहिल्या.
तुला हवं लागतं ना.
तुला हवं लागतं मग आमचं काय?
ई देवा देवा
देवा अरे यो देवा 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 हे बघा साई बाबा.
देवा देवा,
मी काय म्हणता काकू, ए काकू, काकूला बघा मी आंबे घेऊन आलोय,
शामीने मला आंब कसं आणलं आणि मला वाटलं पेटी घेऊन आला.
आंब्याची पेटी, गावठी आंबा का
शामी असा पेटी घेऊन यायचा.
गावठी आंबे, ते इंग्लिश असतात, हे गावठी. दाखव आंब दाखव आपलं. तो बघ हा
ये शामीने मला आंब आणला.
स्वामी
ये बघ ये बघ ये बघ ये बघ ये बघ.
ते गोट्या असतात ना खेळायच्या त्या.
हा तो आवाज कमी कर आता, आता भाई आवाज कमी कर, बहुत दिन के बाद.
आता आता नंतर करू थांब शूटिंग.
नंतर ना यो यो कोण आले?
खरं मॅक्स तुला काही लाज आहे का नाही? भरून चेहरा जरा थंडा थंडा आणायचा काही
खाली हाताने येता.
हा जे यांनी घरा म्हणले काकू.
यो ना यो गरम बघ मटन टाक नाही आणले, मटन, मुंडी, लिव्हर पेटा, पाया, अजून तो पाच भाकऱ्या.
ताक बी. हा हा
सोनतला त्रास नको म्हणून भाकऱ्या टाक पाहिजे.
मला ताक पाहिजे. आताच आता घेऊन ये.
जा परत कुठे येऊन जा कोल्यावर ताक.
ती आता आलो घेऊन आलो.
जा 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 आता को ए चल चल ताक जेवायला चला. काकूला ताक आणा चालू लाग आम्ही. चल
नंतर करू. रोज कुठं होते रे तुम्ही?
काय आणायला पाठवू याला?
ताक आणायला पाठव थंड थंड जरा.
चल टाक नाही तुला या आणू काय ते काय सब्जी जे असते ते काय शिकंजी
थंड चिकन चिकनची बंद झाली, चिकनची बंद झाली आता.
कडक लागते बाई.
हा ते कोणी पाड्यावर जायला लागेल मग.
भेटणार नाही. आपल्या इकडे नाही, आपल्या इकडे सिक्युरिटी नाही.
नाही, ती व्हिडिओ बघला ना, इन्स्टा व्हायरल झाली ती आ- मानपाड्यावरती वडाई राहण्याची ती ती मुलगी
नाही नाही शिकवण
हो भाई जाम व्हायरल झाले ए, पण खरा खरी गोष्ट आहे ना, घाबरायचो तिथे शिंतो
केली. हा, ती खरी गोष्ट आहे. मग तिथं घाबरायचं नाही ना पहिला वड्या
आढायला लागेल माग तुमचे,
का.
झाडाजवळ.
आढायला लागेल वराचे झालं जाऊन.
नाही तिथं.
चला ये आम्ही येतो आहे का.
अरे बस जरा काही खा,
हे बघ इथं बघा कवरा खावं आणले इथं शिन खा रे, हे पोट भर
चल चल चल.
फक्त याचीच कमी आहे,
भर, अरे भर पोट भर.
वेट लूज कर, वेट लूज करायचा,
कमी
हा
वेट लूज करायचा.
पिवाचीच कमी आहे.
हो
बाबा,
टाकणं आलाय
साखना ऑलरेडी आहे.
बोला ना, चाकणार आहे.
कोकम सरबत आंबा.
कोकम सरबत,
ते आम्ही पहिलेच सांगते कोकम सरबत नको.
बोलला तिला चाकणार वॉटर.
नको हो नाही, तो
तुझी ना त्याची काही दुश्मनी आहे का?
कोकम सरबत
थंड असल्या प्यायला बरा वाटतो, तो गरम पट नाही
नाही, थंडच असत.
थंडा पाण्यानंच बनवतो ना आपण, गरम थोडं.
आता लिंबू पाणी आणि कोकम सरबत या दोन वाजता जास्त प्यायचं.
जास्त प्यायचे असतं उन्हाचे वार.
हा तो माझा माझा ना होल तुझा माझा.
ठीक आहे, मला समजले तुला बोलतोय रिसॉर्टला जायचं बोलते.
ना.
रिसॉर्टला आणि मला साड्या ना
कोण? अरे साड्या मारून
त्याच्या बरोबर
दोन साड्या नाही आणल्या, मी
रिसॉर्टला जा.
जाणार ना रिसॉर्टला ना कुठेच नाही.
रिसॉर्टला येणार नाही बोलतोय.
ये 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 रश्मी तर चल साड्या जेवण याव चालली.
तुला रिसॉर्ट रिसॉर्टला जायला साड्या नाही रात्री.
याने याने मला सगळी लग्न झालं ते
नाही, पण तो साड्या घेतल्यावर ती येईल बोलतो.
हा, साड्या घेतली डायरेक्ट.
चल ये, चल रश्मी तर साडी पण जेवण याव चल. चला
साडी कुठली?
एक नाही,
ए सत्तर वाली आणि ना.
दोन दोन दोन
आता आता व्याज वाढला तीन पैसे आता.
आई सत्तर वाली आणि त्याला सांग चांगली आण.
त्याला मी पहिलेच सांगलंय
नाही नाही
हजारच्या पुढंच साडी पाहिजे.
माझा देवा साडी घेतो, मला तशा साड्या पाहिजे.
संपला विषय, संपला विषय, संपला
नाही नाही बरोबर.
मला नाही परवाराच्या त्या मग.
विषय.
ते नाही परवडलं तरी एवढा मोठा हिरो आहे ना यो, आहे का नाही सांग बरं.
बरोबर बोलला, सही पकडे.
अरे हिरो आहे पण
महिन्याला पाच गाणी येतात त्याचे.
बघ
पण ते पाच गाणे काहीच भेटत नाही तिला इसर.
नाही, पण आता तो करणार बी नाही ना.
का नाही भेटत त्याला?
आता करणार नाही, आता माझ्यावर धार पारले.
माणुसकी जास्ती होतो जात त्याची.
हा,
आता ती बंद कर.
माणूस की माणूस की हा
जेवायला या बरं सांगायचा, जेवायला या, माझ्या पोटाचा पण विचार करा,
हा,
तेच तेच
माझ्या कामाचा मला मोबदला द्या.
हा
ते धमक्या कुठल्या, मग तू गावाला असून फायदा काय?
असं आहे.
कलेची कदर नाही करीत.
कलाची कदर का?
कला कला
मी पण एवढी ऍक्टिंग करतो, माझा संसार सोडून घरदार सोडून येतो ना बरं.
मग बरोबर.
हो पण जाऊ दे आता आपण कसं मी काहीच आता कोकम सरबत आलेली आहे बघा तुम्ही इकडे बघा आमची
ते बोलतात.
ए, थांब, वहिनीला घेऊ नका, वहिनी लाजल, वहिनी लाजल, वहिनी लाजल.
वाहिनी. नाही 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 आता ये बाई, नाही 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 राहू दे राहू दे राहू दे.
अरे वहिनीला घेऊ नका, वहिनी लाजल.
पोर पसंत आहे का?
ए पसंत आहे का? ए
पसंत आहे म्हणून करून आणले.
पोर पसंत आलाय.
पसंत आहे का? ए पसंत आहे का?
हा मग
हा तुम्हाला आवडली का?
पसंत
मग
मुलगी कामाची आहे का?
वाटो.
मुलगी कामाची आहे का? मग एवढा तुम्हाला नाश्ता आणत, थंड आणत, म्हणजे कामाची नाही का?
हा हा मग कामाची आहे.
मी बोलायला पाहिजे.
नाही नाही तू नाही बोलायला पाहिजे. हे परत आलं परत आलं दोन आलं दोन आलं.
पोराचा गुण पाल्यान ओळखायचा.
<laughs> हे बघ हे बघ डबल आला डबल आला.
बघ डबल डबल आला. हा
मग
मेन होम मिनिस्टरला गेला नाही घरचे होम मिनिस्टर.
तरी बोलता.
ये दे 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 वहिनी द्या. चला आता आम्हाला पाठवले काकूनी लस्सी नाही तर ताक जेवण्या. मॅक भाऊ पण आलेला आहे. आता आम्ही चाललोय कोल्याच्या नाक्यावरती, ताक नाही तर लस्सी घेऊन येतोय.
लस्सी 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 नाही.
लस्सी लस्सी तेव्हा काकू बोलता अजून भारी मी ब्लॉग बनवेन, तर नक्की आज काकूचा ब्लॉग तुम्ही बघा. त्याला काकूची इच्छा पूर्ण करायला आलो आम्ही आता त्या ताक घेतो आणि लस्सी पण घेतो. पण आमच्या गावातला आवी काळण म्हणजे आमचा भाऊ, तसेच आमचे बंधू केवल कालन सुद्धा आहे तिथे सीन.
हा यारपाड आहे, यारपाड अर्धा यारा तो बघ, तो बघ. ब्लॉग चालू केला, मोबाईल गेला येतो रे. हा कवा बंद. पण आवी कालनची जवळ पहिली बाई स्विफ्ट डिझायर, लगेच लग्न करायचं म्हणून इर्टिगा घेतली ना.
एर्टिगा.
आज बघतो तर भाई जवळ इनोवा क्रिस्टा पण. अ भाई जमल, टेन्शन नको पाहिजे, जमल. जिथं जमाचा ना तिथं जमल. तो अजून पाला पारला नाही वर्ष तुझ्यासाठी. <laughs> केवळ तुला काय वाटतं?
जमल नाही आता, त्याला मोठे घरांची बरोबर पाहिजे.
मोठे घरांची म्हणजे याचा म्हणणं ग ती सासरवाडीला चल, दे दोन हजार, दे पाच हजार, दे दहा हजार, भाई बसले घरान खुर्चीवर. <laughs> केवळ बरोबर ग. हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल बा इनोवा क्रिस्टा पण घेऊन आले भाई तशी ना. हा भैया ए चल बना आपलं जल्दी. चला आता आवी कालन पण भेटला भरपूर दिवसानंतर. चला ताक आणि लस्सी घेतले ते बघा काकूला. <laughs> तर चाललोय आता आम्ही. आणि खरंच आता ब्लॉग चांगले चांगले बनवायचे विचार चालू आहेत. रश्मिता पण आलेली आहे, मॅक पण आलाय, देवा पण आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळाने थोडीशी मीटिंग सुद्धा करू या विषयावरती, कसं काय करायचं, आता सॉन्ग कसे करायचे. आणि आता मी कोणते पण सॉन्ग करणार नाहीये. आता मी ब्लॉग मध्ये डायरेक्ट बोलतो, तर जे प्रोफेशनल असेल ते प्रोफेशनलच करणार, कारण की भरपूर लोकांच्या मी मदतीसाठी धावतो, पण आपल्यासाठी कोण धावून येत नाही, ते पण समजलं आपल्याला आता. तर चला आम्ही चाललो आता लस्सी प्यायला आणि ताक. तर काहीच काकूला लस्सी पाहिजे होती, ताक फायनली आम्ही घरी घेऊन आलोय. इकडे मॅकनी बघा चिकन, आणि इथं पण चिकन आहे, लिव्हर पेटा, दालमुंडी.
काकू बरं आता बुरून मरल.
आणि काकू काय बोलते? काकू थांब एक मिनिट,
लस्सी मध्ये ना ताकान आता बुरून मरल.
<laughs> असं नको काही बोलू. तर चला आता आम्ही मस्त जातो, ताक लस्सी पितो, पहिले जेवून घेतो आणि मग ताक लस्सी पिऊ आम्ही.
अजून ए, जेवता ना का?
चला मंडळी आता आम्ही जेवण करून घेतोय. मस्त जेवायला बघा, सुरमई, सुकट, लिव्हर पेटा, चिकन आणि तशी पाया सूप. हो एक पापलेट आहे का?
पापलेट आहे हो. हा.
अरे बाबा देवा बाई सॉरी आहे ग. हा यो नाश्ताची टाकण्याला ही बाटली म्हणले बा. आणि देवाच्या या दोन भाषेची ती एक भाचीस, या दोन भाचीची न यो यो एक भाचा.
त्या दोन्ही बाकी चालू आहे. रुपान रुपान.
यो नाना बी बोलते, नानी बी बोलते ना, वहिनी बी बोलते ना, नाना बी बोलते. अरे याला का बोलशील, ब्लॉगर आहे ना तो. बाबा बाबा लाराचा तो मॅचचा लाराचा बघ मांडी बसले. हे काकणबान काकणबान काकणबान.
याला करी ना मी पोरीला अरे.
काकू तुने तर आम्हाला जेवायला दिलाच हा, तू का ना आमच्या जोडीला जेवस कवा?
जेवता पहिले पोराही जेवायचं असतं. आई बसले पोरांना कोण वारील?
नाही, पोराई पहिले आईला जेवायला घालायचं असतं.
आई डोकरी झाली ना, तिला कल्ला ना का मग असा येऊन खावाचा.
हा <laughs> ब बांधल्या ब
ब बनले ब.
सोच रहा है.
बांधल्या सोच रहा है लेकिन <laughs> ए बे
वास येईल डोकरीचा. तेव्हा पलल.
मला मला
बेज
ये हा लावा वाजता.
लहानपणी तुम्ही आमचा आईनी केलेलं असतं, वास काढलेला असतो, तर आम्ही कला पालू.
हो
हो ना.
आम्ही बालोते नगलेलो विकलेलो असतो.
खरी गोष्ट आहे, ते आहे.
बरोबर का ना रश्मीला? आईच करते ना सगळा साप मग.
आई जेवायला बसली ना तरी बालानी शी केली तरी ताटवले
हा
आणि नि- एक
उठते.
उठत.
नियम आहे, नियम, कवा बी आई जेवायला बसल्यावर तो सीन होतो.
हा हा आणि ताटवले उठून ती शी काढते.
हा हा
का तर ती आई आहे.
बरोबर.
हा
मग चला आता आमच्या तुरीला जेवायला बच्चा.
येते बाबा जेवायला पण.
तर एक एक दुसरी गोष्ट सांगतो, पोरांचं लगीन झाल्यावर सगळं आठवण करून देतो.
हा
<laughs> एवढा असत बेजत बेजत इज्जती हो रही है ये.
आधी नाही देणार, लगीन झाल्यावर बायकोच्या स्वभाव आठवण करून दे, कमी निकल केले त्या
पोरं आणि आपला पोऱ्या किती पण मोठा झाला तरी आपल्यासाठी लहानच आहे.
लहानच असत.
हा.
हो त्या आहे, बरोबर आहे,
नाही आला तरी आई इथं वाट बघत बसते.
बरोबर. हो
माझा पोऱ्या
बिलकुल.
मला माहित आहे तू किती फोन करतेस.
आल्या बोलायला. हा
कुठं असर नाही का बोलतो पहिले कुठं र देवा.
कुठं रा? लवकर करा ये.
हा पईन पईन चल चल बाबू चल जेवायला चल.
पॉइंट पॉइंट.
तिला
तर चला घरामध्ये भरपूर सारी आता आम्ही मस्ती वगैरे केली, लस्सी पण पिली. काकूनी पिली की नाही का माहिती आहे, पिली हा पिली.
पिली. हा
तर आता आम्ही चाललो हवे दिव्याला आमच्या ताईकडे आणि आता आम्ही साधूला आमच्या घेऊन येणार आहे.
देवाची बाजूला
दोघींना दोघींना हाणल्यान, आता तिसरीला पण आम्ही हाणायला चालला. तर देवा भाऊ आज जायचं आपल्याला हल्दीला,
बोल. हा एंट्री मारू काय?
एंट्री मारू चांगलीच.
ठीक आहे.
इकडे आमचा रुपांश भाऊ आहे,
अजून
अजून
अजून काही ना. अरे ये <laughs> सेलिब्रिटी बघ कशा उठले डायरेक्ट, डोकं बघ असं करल्यान.
ई करतानी
तो तो नाग असतो नाग माहित आहे ना,
ना
नाग नाही.
खाण्यानाग
फण्या नाग तसा.
निघाली.
हा हा नागोबा डुला या लागला. इकडे आमचे काकू सुद्धा आहे. काकू कुठे दिसत ना यार ही पोरून आरो
ते साईडला
इकडे आहे ना, ये बाजूला आहे ना.
काकूला ही बघ. हा ये इकडे काकू आहे आमच्या. अरे दिसत नाही. हा दिसली दिस
दोन भाषाही दोन डोले उघडला, तिसरी लहानाचे तिसरा डोला उघडायचे.
हा <laughs> तर एक नमुना आहे, लय भारी आहे, एकदम शांत पोरगी आहे आणि मस्त.
तो एक नमुना आहे आमचा. वा जरा टाइम राहा तिच्या जवळ, पण शामी तुला जाम ती हे करतो रे
<laughs> हा आता आपण कुठे आलो माहित आहे का? इकडे
श्यामी लय जीव तिचा.
डावरीला.
डावडीला नाही आलो कान्या, इकडे सोनारपाड्या पोचलो.
आता सोनार पाड्यावर पोचू. आता ये साईडचा आणि ये साईडचा दोन्ही दोन्ही बिल्डिंगचा
या साईडच्या सगळ्या काचा दाखवता तुम्हाला आता. इकडे किती काचा फुटल्या ना किती क झाले त्या, कुठे फुटले.
हे बघ, ते कुठली दिसते मला.
अरे भाई आता आता दाखवता बघ
या ना
याने याने या साईडला बघ इकडं.
इकडे बघ गाईस, इकडे बघा इकडे बघा, या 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 बघा इथेशी काल ब्लास्ट झालताय बघा, किती फुटल्या बघा याच्या काचा.
ही आता नवीन बिल्डिंग हे अन्नपूर्णा हॉटेल.
ही नवीन बिल्डिंग बनले आणि इथं चिन्ह वाटतं काय झाला, सगळीकडे झाले.
सगळीकडे झाले, सगळं फुटलं,
<laughs> त्या बघ समोर, बघ समोर, समोरच्या बघ, ते बघ ते बिल्डिंग बघ समोरची.
हो तेव्हा कसं बोलतो
हा बाबा बाबा इथं पोलीस पण होते बघा.
खूप नुकसानी झाले का. हे नवीन हॉटेल
यो नवीन हॉटेल तर आता पण सुरुवात झाली रे, काचा फुटल्या ना सगळ्या.
बिअर शॉप.
मंदिर,
आणि साईबाबाचं मंदिर पण आहे इथं शेन बघा, साईबाबाचं मंदिर.
साईबाबाचं मंदिर.
मंदिरामध्ये काही लोक करतात
आणि इकडे बघा, इथं बघा या बिल्डिंगचा बघा, काहीच राहिला ना रे इकडं बाई अबिन.
ये बाजू
आरा रा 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 वाटोलाच झाले डायरेक्ट. हे इकडे कुठेतरी कंपनी होती ती, इकडे झाले सुरा. हे बघा तर गाईस, तुम्हाला मी दाखवलंच कालचा जी काल घटना झाली होती ती, आणि खरंच खूप वाईट घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर जण दुःख निदान सुद्धा झालेले आहेत आणि भरपूर जण अशी हॉस्पिटलमध्ये पण आहेत. कारण की आम्ही व्हॉट्सअप आणि न्यूजला सुद्धा सोशल मीडियावर भरपूर साऱ्या व्हिडिओ बघितल्या आणि हॉस्पिटलमधल्या पण व्हिडिओ बघितल्या.
सोशल मीडियावरती सगळे.
तर खूप वाईट घटना झाली आणि अशी घटना नाही व्हावा कुठेशीन, कारण की लवकरात लवकर ना या आमच्या डोंबिवलीमध्ये एम I D सीमध्ये ज्या कंपन्या आहेत, आता सरकारने किंवा जे आमदार खासदार आहेत त्यांनी लवकरात लवकर ही मोठी कारवाई करावी काहीतरी आणि लवकर ज्या इथून कंपन्या हटवाव्या. कारण की भर मागच्या दोन का तीन वर्षापूर्वी पण सेम अशीच घटना झाली होती. काय भाऊ, बरोबर का नाही?
हो,
सरकारने काहीतरी करायला पाहिजे का नाही या विषयावरती?
खूप लोकांची नुकसानी पण झाली,
आणि भरपूर जणांच्या घराच्या खिडक्या वगैरे तुटल्यात, पत्रा वगैरे तुटल्यात, तर जखमी पण भरपूर जण झाल्यात आणि असं नाही व्हायला पाहिजे.
जखमी लोक झाले.
तर चला आता आम्ही चाललोय जरा हवे दिव्याला आमच्या ताईकडे.
नाही नाही, छोटे छोटे मुलं असली तर त्यांचा काय होत.
अं, बोलू आपण पर्सनल एक ब्लॉग सुद्धा बनवू या विषयावर. चला आता आलो आम्ही प्रशांतमध्ये आणि प्रशांतमध्ये आल्याच्या नंतर थोडासा आम्ही मिठाई खाऊ घेतलेला आहे ताईला.
आणि
आणि हे बघा प्रशांतमधून, आणि भाई आमचा थोडासा फोनवरती बिझी आहे.
पाच लाख रुपये त्याने आता काय केलं, त्या दिवशी येऊन गेले लगेच
तर चला आता जातो आम्ही गाडीमध्ये आणि बसतो. काही घ्यायचं का अजून?
तर आता गेला असेल बघू आता.
ठीक आहे, तर चला आता आम्ही जातो. चला, आम्ही पोहोचलो आता हवे दिव्याला.
लागल तिचे ते बघ,
ए पप्पा कुठे तुमचा? तुला माहित नाही.
अं, काय बोलतात
काकू कुठे आली तू आता?
बाबा धंदावं.
हवे दिव्या
हवे दिवा. आमचे भाऊजी कुठे? बघा बाई, ही सिस्टीम कशी आहे बघा, नवीन नवरीनी खालतीच बसायचं असतं.
सगळे करले.
बराबर.
ऍक्च्युली चटई पण नसतं बसायचं, लादी बसायचं असतं.
नाही नाही, तसं काही नाही.
हा
छाती नाही बसायचा, खुर्ची बसायचा.
खुर्ची बसायचा असं ग.
मा खुर्ची बसायचा.
पण आमची वहिनी बघ, हा आमची बघा वहिनी कशी बसले खालती.
एकच सुनाच आमचे काय दोन सुनाशे.
अटक मटक चवली चटक. वहिनी <laughs> काकू सुनबाई बघ कशी बसले तुझी.
वरती कर, वरती कर.
हो लाजत काकू बी लाजत.
नाही रे, पण लावतो.
मग. चला आता आम्ही साधूकडे जातो.
पाणी बिणी दे.
तर गाईस बघा आता साधू कुठे, साधूला दाखवतो मी. साधूने एक तर आमचे टकला फोडले. हे कुठे गेली साधू?
तिकडं गेटा.
गेटन गेली.
तर गाईचं मी गेलतो हवे दिव्याला, तर आता मी घरी आलो. मी इथंच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय कुली.